आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या जुलै महिन्याच्या पगाराबाबत मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना करावे लागणार हे काम, अन्यथा पगार व वेतनवाढ ही मिळणार नाही. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांच्या जुलै महिन्याच्या पगाराबाबत मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना करावे लागणार हे काम, अन्यथा पगार व वेतनवाढ ही मिळणार नाही. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिन्याच्या वेतनाबाबत एक महत्त्वपूर्ण सूचना समोर सूचना समोर आली आहे. संबंधित विभागांनी कर्मचाऱ्यांना त्यांच्या उपस्थितीची नोंद निश्चित वेळेत आणि योग्य पद्धतीने करण्याचे निर्देश दिले आहेत. आधार बी एस प्रणालीचा सक्तीने वापर. देशभरातील शासकीय कार्यालयांमध्ये हजेरी नोंदवण्यासाठी आता आधार आधारित biometric attendance system Aadhaar B S लागू करण्यात आली आहे. या प्रणालीच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांनी सकाळी कार्यालयात आल्यानंतर इन आणि सायंकाळी सुट्टीनंतर आऊट अशी हजेरी नोंदवणे आवश्यक आहे. उपस्थिती नोंदवली नाही तर पगार नाही. राज्य सरकारच्या काही विभागांनी या संदर्भात परिपत्रक काढले असून एक जुलै दोन हजार पंचवीसपासून जे कर्मचारी आधार बी एस प्रणालीद्वारे आपली उपस्थिती नोंदवणार नाहीत त्यांचा जुलै महिन्याचा पगार रोखण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. याशिवाय वेतनवाढीसह इतर भत्त्याचाही लाभ थांबवण्याची शक्यता आहे. हजेरीसह वेतन प्रक्रिया जोडली जाणार. सरकारी कार्यालयांनी जुलै महिन्याच्या वेतन प्रक्रियेत आधार बेस उपस्थिती अनिवार्य केली असून उपस्थितीची खात्री झाल्यानंतरच वेतन अदा केले जाईल. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी वेळेवर आणि नियमानुसार हजेरी नोंदवावी असे आवाहन करण्यात आले आहे. तांत्रिक अडचणी आणि शंका. आधार बी एस प्रणाली उपयुक्त असली तरी ग्रामीण व डोंगराळ भागात अद्याप नेटवर्कची समस्या मोठ्या प्रमाणावर आहे. यामुळे त्या भागातील कर्मचाऱ्यांना हजेरी नोंदवताना अडचणीचा सामना करावा लागतो. या संदर्भात अधिक लवचिकता किंवा पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी देखील काही कर्मचाऱ्यांकडून होत आहे. अजूनही आपण नवीन असाल, चॅनलचं जे सबस्क्राईबचं बटन आहे त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.